नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहे जांभळं काढायला. चला तर मग आता आपण हे जांभळं काढायला जाऊ. बघा, आपला आता ऊस आहे आणि ऊसाच्याच पैसे आपलं जांभळाच झाड आहे ते पहा. चला तर आता मग आपण जांभळं खाऊ आणि तुम्हाला चारितो व्हिडिओमधून. चला पहा, आपलं जांभळाचं झाड आहे. आता चला आपण त्याच्यावर चढू. भावांनो, आता मस्त झाडावर चढलोय. हे बा, तुम्हाला आता मी जांभळं, मित्रांनो, या जांभळं खायला. कशी आहे जांभळं? भाषाला आतुरता आहे, तो म्हणतो जांभळं फेक, जांभळं फेक. म्हणलं थांब फेकतो भाऊ. मित्रांनो, आता उतरतो. आपण काय जांभळं भेटले नाही आपल्याला. या टायमाला काही व्यवस्थित चांगले जांभळं पण नुसते वाळीत वांगा मोकार चालू. तुम्हाला किती जांभळं तर बंद रेडमी.
हम्म.
आपल्याला काय जांभळं जास्त भेटले नाही, थोडे फारच भेटले. कसे आहे जांभळं क्वालिटी?
नाद करते का?
तर मग आता आपण चाललो घरच्या दिशेने एवढे जांभळं घेऊन.
येऊ का?
Tata, bye bye.
एवढं घेऊन ये.